अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील कामगारांना चोवीस जुलै दोन हजार पंधराच्या शासन निर्णयानुसार कायम करा, अशी मागणी मावळा संघटनेचे उपाध्यक्ष राहुलदेव मनवर यांनी शासनाकडे लावून धरली आहे. त्याकरिता त्यांना पी के व्हीचा अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूरसह विविध उपशाखांमध्ये काम करणारे कामगार तसेच विधान परिषद सदस्य ॲडव्होकेट किरण सरनाईक, बाळापूरचे आमदार नितीन देशमुख, रिसोडचे आमदार अमित झनक, मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे तसेच इतर आमदार यांचे सहकार्य मिळत असल्याचे महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हला दिलेल्या मुलाखतीत मनवर यांनी सांगितले. या मागणीचे निवेदन त्यांनी शेकडो मजुरांच्या उपस्थितीत कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्याकडे अकोला जिल्हाधिकारी, अमरावती विभागीय आयुक्त यांच्यामार्फत तसेच पोस्टाने व ईमेलद्वारे पाठवले आहे. त्याचप्रमाणे याबाबत कृषीमंत्री, कृषी विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकासचंद्र रस्तोगी यांच्याशी संपर्क साधला आहे. मजूर वर्गावरच अन्याय का? डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात जर विद्यापीठ स्थापनेच्या एकोणीसशे एकोणसत्तर सालापासून गलेलठ्ठ पगार घेणारा वर्ग कायमस्वरूपी नियुक्तीने काम करीत असेल तर ज्यांच्या भरोशावर पी के व्हीमध्ये शैक्षणिक विद्यापीठ, महाबीज बियाणे महामंडळ, विविध पिकांच्या जातीचे प्रजोत्पादनाचे तसेच संशोधनाचे काम चालते, तो कामगार शासन निर्णय असताना डेली वेजेस तत्वावरच का, असा प्रश्न राहुलदेव मनवर यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान गेल्या ऑक्टोबरमध्ये विद्यापीठाने या वीस ते चाळीस वर्षे काम करणाऱ्या शेकडो कामगारांना डेली वेजेस तत्वावरूनही कामावरून काढून टाकले होते आणि सदर कामगारांना ठेकेदारी पद्धतीने कामावर येण्याचा घाट घातला होता. त्याविरोधात मनवर यांनी मजुरांना कामावरून का काढले याचा पी के व्ही प्रशासनाला जाब विचारून कामगार आयुक्त अकोला राहुल काळे यांच्या माध्यमातून समेट घडवून आणला. मजुरांना आजही दोन हजार चौदाच्या शासन आदेशानुसार एकशे ऐंशी रुपये इतकीच मजुरी मिळत होती. याबाबतही मनवर यांनी शासनाकडे पाठपुरावा करून रोजंदारी वाढवली. त्यामुळे पी के व्हीचे प्रक्षेत्र वणी रंभापूर येथे शेकडो मजुरांनी दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी मनवर दाम्पत्याचा सत्कार केला होता. याबाबत महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हने घेतली त्यांची मुलाखत. तसेच यावेळी राहुलदेव मनवर बोलताना म्हणाले की राज्य शासनाच्या दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंधराच्या शासन निर्णयानुसार किमान पाच वर्षापासून काम करणाऱ्या कामगारांना O B C, S T, V J, N T, S C व ओपन अशा वर्गीकरणाद्वारा कायम करण्याचा निर्णय आहे. त्यानुसार दिनांक सात जुलै दोन हजार अठराला पी के व्हीने तेराशे एकाहत्तर मजुरांच्या यादींसह विविध वर्गीकरणाद्वारा कृषी परिषद परिषदेच्या माध्यमातून तत्कालीन कृषीमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सहीने कृषी विभागास प्रस्ताव पाठविला होता. तसेच त्यानंतर दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार एकवीसला याबाबत पुन्हा पत्र पाठविले. मात्र पंचावन्न वर्षानंतरही ट्रॅक्टर चालक, मजूर वर्ग, तांत्रिक पदविका प्राप्त पुरुष व महिला यांना कायम केले नाही. हा या असंघटित कामगारांवरील मोठा अन्याय असल्याची टीका राहुलदेव मनवर यांनी केली. चला तर मग पाहूया याबाबत मयुरी पत्रकार यांनी त्यांची घेतलेली मुलाखत Maharashtra news twenty four लाईव्हवर.
Sir, doctor Panjabrao Deshmukh कृषी विद्यापीठातील मजुरां मजुरांचा प्रश्न तुम्हाला कसा माहिती पडला?
नमस्कार, मी राहुल देव मनवर, उपाध्यक्ष, मावळा संघटना. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ हे अकोला येथे एको वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर ला स्थापना झाली. तेव्हापासून या विद्यापीठामध्ये हज हजारो विद्यार्थ्यांनी कृषी कृषी क्षेत्राबद्दल पदवी आणि पदव्युत्तर पदवी अशा प्रकारचे शिक्षण घेतलं. मी सुद्धा कृषी विद्यापीठामध्ये बी एस सी ॲग्रिकल्चर या पदवीकरिता प्रवेश घेणार होतो, परंतु माझा नंतर विचार बदलला आणि मी फार्मसीला गेलो. तर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ हे अकोला येथे एको एकोण एकोणीसशे एकोणसत्तरपासून स्थापन झालेलं असताना त्या ठिकाणी एवढ्या वर्षामध्ये अनेक कर्मचारी त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि ते परमानंट किंवा कायमस्वरूपी प नियुक्त आहेत. मात्र मजुरांचं मजूर त्या ठिकाणी त्या कृषी विद्यापीठामध्ये जे शिक्षण घेणारे विद्यार्थी आणि तंत्रज्ञान निर्माण करणारा जो वर्ग आहे त्यांच्या त्यांच्या त्या निर्मितीकरिता जो मजूर वर्ग काम करतो, कामगार वर्ग काम करतो, तो कामगार वर्ग मात्र या त्यांच्या या म्हणजे कायम होण्यापासून किंवा परमानंट होण्यापासून वंचित आहे आणि त्यांची मजुरीसुद्धा खूप अल्प अशी रा राहत होती. आता हा जो प्रश्न माझ्याकडे मा म्हणजे मला माहिती पडला तर त्या मजुरांची मजुरी वाढण्याकरिता आणि त्यांना कायम करण्याकरिता आणि इतर काही माहिती आहे इतर काही मागण्यांकरिता, जसं प्रकल्पग्रस्त वगैरे ज्यांच्या जमिनी गेल्या त्या विद्यापीठाच्या आता संशोधनाकरिता किंवा त्यांनी विद्यापीठाने ते जमिनी हस्तगत केल्या शा शासन राज्य शासनाच्या माध्यमातून, परंतु त्या असं होत असताना त्या मजुरांवर अन्याय होत गेला. तर त्या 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 मजुरांनी त्या या या विरोधात आंदोलन पुका सुरू केलं होतं एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. आणि ते आंदोलन सुरू झा सुरू असताना मला आमचे मित्र रवींद्र चोटमल यांनी आमच्या संघटनेमध्ये अकोलाचे जिल्हाध्यक्ष आहेत, तर त्यांनी मला या प्रश्नाबद्दल माहिती दिली आणि आग्रह केला की सर चला लाग चला आपण या या मजुरांचा प्रश्न सोडवण्याकरिता आपण त्यांच्याकडे गेलं पाहिजे आणि त्यांना आपण मदत केली पाहिजे.
तर मी त्यांच्याकडून ती सर्व बाजू समजून घेतली आणि त्या त्या दिवशी तर माझं जाणं झालं शक्य झालं नाही, परंतु दुसऱ्या दिवशी मी म्हटलं आपण नंतर आपण नक्की जाऊया आणि त्यांच्याकडून त्यांचे त्या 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 तिथे जे आंदोलन सुरू होते त्याचे व्हिडिओज आणि त्याची सर्व सर्व माहिती, पत्रे, कागदपत्रे, मागण्या, विनंत्या, निवेदनं सर्व माहिती करून घेतली. आणि मग त्यानंतर त्यानंतर मी राज्य शासनाला त्या अकोला जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असोत, तर कृषीमंत्री धनंजय मुंडे असोत, यांच्याकडे मी त्या त्या क्षणापासूनच पाठपुरावा सुरू केला आणि त्यांना टेलिफोनिकली आणि निवेदनं पाठवून फोन फोनवरती व्हॉट्सअपवर पाठवून वगैरे त्यांच्याकडे मी त्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम केलं. आणि त्यानंतर मी या प्रश्नाला म्हणजे प्रत्यक्षरित्या काम करण्यास सुरुवात केली. आ सर्व आधी मी त्या त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो त्या ठिकाणी त्या सर्वांना आणि आमच्या स त्या सर्वांना भे भेटण्याकरिता गेलो आंदोलनामध्ये आणि आमचे काही मावळा संघटनेचे लोकं पण घेऊन गेलो आणि त्या आंदोलनामध्ये मी त्यांना मार्गदर्शनसुद्धा केले.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील मजुरांचे प्रश्न कोणकोणते होते?
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील मजुरांना आज रोजी दोन हजार चोवीस रोजी किंवा दोन हजार पंचवीस रोजी आठ ऑगस्ट दोन हजार चौदाच्या शासन निर्णयानुसार एकशे ऐंशी रुपये एवढीच मजुरी मिळत होती, म्हणजे मिळत आहे. तर हा प्रश्न आजच्या आजच्या घडीला आपण जे काही महागाई किंवा विविध विविध बाबीच्या चर्चा करतो, तर हा प्रश्न म खूप खूप महत्त्वाचा आणि त्यांच्यावर खूप मोठा अन्याय करणारा आहे की इतर ठिकाणी मी माझ्या शेतातील मजुरांना पाचशे रुपये मजुरी देतो आणि सरकार त्यांच्या शेतातील मजुरांना एकशे ऐंशी रुपये मजुरी देते. तर हा खूप मोठा सरकारचा त्या मजुरांवरती अन्याय, हा एक गंभीर प्रश्न. दुसरा प्रश्न मी आत्ताच आपल्याला सांगितलं की एकोणीसशे एकोणसत्तरपासून जर ही विद्यापीठ निर्मित झाल निर्माण झालेलं आहे, तर त्या विद्यापीठातील मजुरांना आजपर्यंत म्हणजे कायमस्वरूपी मजूर किंवा त्या त्या मजुरांना कायम कायम करून परमनंट करून त्यांना आप आपल्या किंवा शासनाच्या नियुक्त्या द्यायला हव्या होत्या, जेणेकरून त्यांना त्यांच्या म्हणजे साठ वर्षानंतर किंवा उतरत्या वयात त्यांना पा आर्थिक समस्यांचा सामना करता करायला लागणार नाही, अशा प्रकारचं ते शासनाने करायला पाहिजे होतं. परंतु शासनाने दोन हजार चोवीस जुलै दोन हजार पंधराला त्यांच्या मजू मजुरांच्या कामगारांच्या कायम स्वरूपाकरिता कायमच्या नियुक्त्यांकरिता शासन निर्णय काढला. म्हणजे जवळपास चाळी म्हणजे सा पंचावन्न वर्षानंतर हा कायम करण्याचा पण शासन निर्णय तर काढलाच, परंतु त्या शासन निर्णय काढूनसुद्धा आज दहा वर्ष झाले असतानासुद्धा त्यां त्या मजुरांना त्या पी पी क्यूमध्ये तीस तीस चाळीस चाळीस वर्ष काम करीत असतानासुद्धा त्यांना कायम करण्यात आले नाही. हा हा सुद्धा त्यापेक्षाही मोठा त्या मजुरांवरती अन्याय या शासनाच्या वतीने आणि डॉ पी के व्ही प्रशासनाच्या वतीने सुरू आहे. त्या व्यतिरिक्त या प्र या मजुरांच्या जमिनी शासनाने हस्तगत केल्या आणि त्या त्या करत असताना त्यांनी त्यांना प्रकल्पग्रस्त म्हणून शा एक घरात आपल्या घरातील आपल्या कुटुंबातील एका व्यक्तीला नियुक्ती देऊ अशा प्रकारचं आश्वासित केलं होतं. आदेश दिले आदेश काढले होते किंवा शासन निर्णयाद्वारे त्यांच्या जमिनी घेतल्यात, परंतु त्यांच्यातील अनेक लोकांना आजसुद्धा शा प्रकल्पग्रस्त म्हणून नोकऱ्या मिळालेल्या नाहीत. एक पैलपाडा येथील देशमुख नावाचे गृहस्थ त्या त्यांनी त्या ती त्याच्यामध्ये म्हणजे काम करताना निवृत्त झालेत. अर्थात कायम नसताना कायम नव्हते, परंतु त्यांचे साठ साठ वर्षानुसार ते नि निवृत्त झालेत आणि त्यां त्यांच्या त्याच्यामध्ये काय प्रकल्पग्रस्त असताना त्यांच्या मुला मुलाला त्यांनी पी के प्रशासनाने नोकरी दिली नाही आणि त्यांच्या नातवाला त्या सु सुद्धा अजूनपर्यंत नोकरी दिली नाही. तर ते गेल्या दहा सहा पाच सात वर्षापासून ते प्रशासनाकडे त्याचे मागणी करत आहेत. विविध प्रकारे माहिती अधिकारात काही शासन निर्णय मागत आहेत किंवा त्यांनीच मागण्या केलेल्या बाबींवरती ते माहिती मागत आहेत, परंतु त्यांना अजूनपर्यंत प्रकल्पग्रस्त म्हणून नियुक्ती मिळाली नाही. असे काही प्रश्न, तीन चार प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि हे सर्व प्रश्न, प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा असल्यामुळे आणि कामगारांशी आणि कामगारांच्या कुटुंबातील पाल्यांशी, कुटुंबाशी, महिला भगिनींशी संबंधित असल्यामुळे या प्रश्नांकडे मी विशेष लक्ष देण्याचा आणि ते सोडवण्याचा प्रश सोडवण्याचं काम हाती घेतलेलं आहे.
मावळा संघटना हा प्रश्न सोडवण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करीत आहात?
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील कामगार आणि मजुरांनी जो प्रश्न माझ्या निदर्शनास आणून दिला, खरंच त्या मजुरांचा मी शतशः आभारी आहे. नव्हे तर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील म्हणजे हजारो लाखो मजुरांची समस्या त्यांनी आपल्या आपल्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याच्या समोर आणलेली आहे. तर त्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न असा की त्या मजुरांना आठ ऑगस्ट दोन हजार चौदाच्या शासन निर्णयानुसार किंवा त्यावेळेसच्या तत्कालीन आदेशानुसारच आज रोजी एकशे ऐंशी रुपये मजुरी मिळत आहे. तर ही हा मोठा अन्याय आहे. त्यामध्ये म्हणजे मी माझ्या शेतातील मजुरांना जर पाचशे रुपये मजुरी देत असेल आणि सा शासन जर एवढं म्हणजे कोणत्याही बाबतीतनी शासनाचा हात असा मोकळा असतो, म्हणजे त्यांना माझ्या शेतातील मजुरांना पाचशे रुपये मजुरी देत असेल तर शासनाकडे काम करणाऱ्या मजुरांना एक हजार मजूर रुपये मजुरी असायला पाहिजे होती. परंतु राज्य शासनाच्या त्या धोरणामुळे किंवा न बदल त्या आठ ऑगस्ट दोन हजार चौदाच्या शासन निर्णयातनी बदल न केल्यामुळे जो दर सहा महिन्यांनी बदलणं गरजेचं असते, तर त्यामुळे त्या या मजुरांना दहा वर्षापासून पूर्वीच्या शासन निर्णयाद्वारा एकशे ऐंशी रुपये मजुरी मिळत होती. तर हा मोठा अन्याय जो राज्य शासनाच्या वतीने पिकवी मजुरांवर होत होता, त्यावरती मी काम चालू केलं. त्यावरती मी पा कामगार मंत्रालयामध्ये, कृषी मंत्रालयामध्ये आणि म मंत्री महोदयांकडे प्रयत्न केले आणि त्या त्याकरिता म्हणजे त्याचे मला सुद्धा पत्र आलेले आहेत. चा चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मला पत्र आलं की याकरिता आम्ही अहवाल मागितलेला आहे कामगार विभाग आयुक्तांकडून. आणि कामगार आयुक्तांचा मला म्हणजे कामगार आयुक्ताला मी नेहमी फॉलोअप घेतला तर त्यांनी त्या माझ्या चार ऑगस्ट चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार किंवा निर्देशानुसार शासनाच्या चोवीस चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला राजपत्र काढलं आणि त्यानुसार तीनशे ऐंशी रुपये मजुरी अशा प्रकारे निर्धारित केली. तर तो तीनशे ऐंशी रुपये मजुरीचा दर जर जो द निर्धारित केलेला दर आहे प्रति कामगार, तर ती मजुरीसुद्धा कमी आहे आणि त्या माध्यमातून त्या राजपत्राच्या माध्यमातून ते त्या या राज्यातील लोकांना, राज्यातील कामगारांना हरकत दाखल करण्याचा त्यांनी सूचना केलेल्या आहेत. त्यानुसार मी मी सुद्धा हर मावळा संघटनेच्या माध्यमातून हरकत दाखल केली आणि ती हरकत दाखल करीत असताना त्यांना मी केंद्र शासनाच्या एक ऑक्टोबरपासून जे शासन म्हणजे काम कामगाराची वेतनाची जर दिवसाचे जर दर लागू झालेले आहेत सातशे चौऱ्याऐंशी रुपये अकुशल कामगारांकरिता, तर ते दर या रा या कामगारांना मिळावे, महाराष्ट्रभरातील कामगारांना मिळावी अशी हरकत दाखल केली. त्यानुसार माझा फॉलोअपसुद्धा आहे, सुरू आहे. तर त्याकरिता किमान काम किमान वेतन सल्लागार मंडळ ची स्थापना झालेली नव्हती, कारण मध्यंतरी निवडणुका लागल्यामुळे म मंत्री मंत्रीसुद्धा नव्हते राज्याला. तर सध्या या या विभागाकरिता ॲडव्होकेट आकाश फुंडकर हे मंत्री म्हणून आलेले आहे. तर त्यांच्याकडे सुद्धा मी बोललेलो आहे. तिथे या काम या पी के व्ही कामगारांच्या काही कामगारांना, बुलढाणा येथील कामगारांना खामगाव येथील त्यांच्या निवासस्थानी पाठवलं आणि त्यांना तशा प्रकारची किमान वेतन सल्लागार मंडळाची स्थापना करण्याकरिता निवेदन दिलं. त्या संदर्भातील काही वृत्तपत्रांनी बातम्यासुद्धा प्रकाशित केल्यात. तर हा किमान वेतनचा प्रश्न लवकरच सुटेल आणि त्यांना जे एकशे ऐंशी रुपये मजुरी होती ती चारशे, पाचशे, सहाशे, सातशे रुपये आणि केंद्र शासनाच्या निर्माण याच्यानुसार राज्य शासन निर्धारित करेल अशी माझी अपेक्षा आहे. आणि ते होते की का शासन करते की नाही करत हे मा हे माहीत नाही, कारण या ठिकाणी जे काही शासनातील धो धोरणं ठरवणारे जे व पक्ष, राजकीय पक्ष आहेत आणि अधिकारी आहेत, हे जर या दहा दहा वर्षापूर्वीचे जर देत असतील तर यांचा अन्याय हा आपल्याला सर्वश्रुत आहेच. मला तर मा न नक्कीच माहिती आहे, तर त्यावरती माझा विश्वास नाही, परंतु माझे प्रयत्न आहे तर आणि माझ्या प्रयत्नाला मोठ्या प्रमाणात यश मिळेल तर हा प्रश्न सुटेल. आणि नम जो दुसरा प्रश्न आहे या का कामगारांना कायम करण्याचा, तर मी या पी के व्ही जे आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तरला याची स्थापना झाली. त्यामध्ये म्हणजे त्या विद्यापीठामध्ये पदवी आणि पदव्युत्तर पदवी अशा प्रकारचे प्र शिक्षणाचे विद्यार्थ्यांचे काम आहे. तर त्यानंतर त्याच्यामध्ये बियाणे महामंडळ आलं, त्यामध्ये म्हणजे संशोधन म्हणजे केंद्रे स्थापन झाले. तर त्याच्या विविध ठिकाणी म्हणजे बुलढाणा, अमरावती, नागपूर, जालना अनेक ठिकाणी त्याच्या शाखा निर्माण झाल्या. त्या माध्यमातून त्या त्या मजुरां त्या मजुरांच्या माध्यमातून त्या ते ते चालत आहे. परंतु या विद्यापीठाचे जेवढे काम जेवढे म्हणजे कायमस्वरूपी म्हणजे नोकरदार वर्ग आहेत, सुशिक्षित वर्ग आहेत किंवा शिक्षित वर्ग आहे, तर त्यांच्यासारखं या मजुरांनासुद्धा कायम केलं पाहिजे. परंतु गेल्या म्हणजे प पासष्ट वर्षांपासून त्यांना कोणीही मजुराला कायम केलेलं नाही. मध्यंतरी जे म्हणजे दोन हजार प पंध चो चोवीस जुलै दोन हजार पंधराला शा राज्य शासनाने शासन निर्णय करून या मजुरांना काय किमान पाच वर्षे काम केलेल्या मजुरांना काय परमानंट करण्याचं, कायम करण्याचं शासन निर्णय केला. त्यानुसार फक्त दोनशे बत्तीस मजुरांना या पी के व्हीने कायम केलेलं आहे. ते जे राहुरी आणि दापोली येथे, परभणी येथे विद्यापीठ आहे, तेथील ब विद्या त्या विद्यापीठातील अनेक म्हणजे हजारो विद्या मजुरांना कायम केलेलं आहे. परंतु पी के व्हीने, अकोल्यातील पी के व्हीने या मजुरांना कायम केलं नाही. तर त्या त्यामुळे मी माझा या मजुरांच्या माध्यमातून, मावळा संघटनेच्या माध्यमातून या सर्व मजुरांना कायम करण्याकरिता माझा प्रयत्न चालू आहे आणि नक्कीच त्या प्रयत्नामध्ये मी यशस्वी होईल आणि शासनसुद्धा त्या मजुरांना कायम करण्याकरिता जो काही त्यांचा हक्क आहे की तो हक्क त्यांना देण्याकरिता देण्याकरिता पुढाकार घेईल अशी माझी राज्य शासनाच्या वतीने कडूनसुद्धा अपेक्षा आहे. आणि निश्चितच त्या राज्य शासनाचे म्हणजे जे कृषीमंत्री आहेत ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे नाशिक येथील, ते म ते मंत्रीसुद्धा या मजुरांच्या आणि या म्हणजे अधिकाराला डा पुन्हा एकदा डावलणार नाहीत. का कारण की यापूर्वी जे काही मंत्री होते त्यांनी डावलण्याचं काम केलं, अन्याय करण्याचं काम केलं, परंतु नवनिर्वाचित जे मंत्री आहेत ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे हे मला सध्या तरी चांगले मंत्री म्हणून या विभागास मिळाले असं वाटत आहे. आणि त्यांनी त्या आपल्या चांगलेपणाचा एक भाग म्हणून या मजुरांवरचा अन्याय दूर करावा आणि त्यांना कायम करावं अशी माझी मावळा संघटनेच्या माध्यमातून मागणी आहे. तसेच मी या ठिकाणी या महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरला सुद्धा धन्यवाद देतो की जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे कोणतेही सामाजिक आणि गोरगरिबांचे प्रश्न हाती घेतो तर त्या प्रत्येक प्रश्नामध्ये महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरचा मोठं योगदान असते आणि त्या प्रत्येक प्रश्नाला मला आपलं मत मांड माझं मत, माझ्या मागण्या आणि माझा जो दबाव गट आहे तो निर् निर्माण करीत शासनापर्यंत पुन पोहोचवण्याचं, नेण्याचं काम हे मा आपण करत आहात आणि त्यामुळे मी आपल्या या चॅनलला खरोखरच नियमित धन्यवाद देत असतो. पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि निश्चितच आपल्या या बातमीच्या किंवा आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून हा प्रश्न राज्य शासनापर्यंत अजून बळकटपणे जाईल अशी मला आशा आहे.
निश्चितच सर, राज्यातील गोरगरीब मागासवर्गीय विद्यार्थी मजुरांना न्याय मिळण्याकरिता आपल्या माध्यमातून यश मिळेलच. आप आमच्या माध्यमातून जनतेला कोणता संदेश देऊ इच्छिता?
मी आप आपण जे मला म्हटलेलं आहे की जनतेला कोणता संदेश देऊ इच्छिता, त्याऐवजी मी जनतेला काय संदेश द्यायचा तर अनेकदा संदेश दिलेलेच आहेत, परंतु मी या राज्य शासनाला या आपल्या च्या महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरच्या माध्यमातून संदेश देऊ इच्छितो की महाराष्ट्र सरकारने जे काही वेगवेगळ्या प्रकारचे दर पाच वर्षांनी शा राज्य सरकार नियुक्त होतात किंवा त्याचे ते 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 लोक मंत्री बनतात, परंतु आपण बघतो की अनेक मंत्री कशा कशा प्रकारे काय काय चालू असते राज्यामध्ये, किंवा मी माझा प्र प्रशासनामध्ये मंत्रालयातील अधिकाऱ्यांमध्ये जो ताण म्हणजे मोठा अनुभव आहे, त्या माध्यमातून मला या शासन प्रशासनाला आणि मंत्रिमंडळाला, राज्य शासनाला माझा हा संदेश आहे की राज्य शासन हा महाराष्ट्राला पुढे नेण्याचं का काम करतो, अशा प्रकारचे नेहमीच बढाया मारते, बाता करते. त्यामध्ये अनेक प्रश्न असतात, परंतु या गोरगरीब मागासवर्गीय आणि गो या मजुरांच्या प्रश्नांकडे नेहमीच म्हणजे सततच हा अन्याय होत आल्याचं मी पाहतो. परंतु तशा प्रकारचे प्रश्न मला म्हणजे काय म्हणू माझ्यापर्यंत आले नाहीत किंवा तशा प्रकारचा उठाव कुठे झाला नाही. तर या या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या म कामगारांच्या माध्यमातून जो हा एक उठाव झालेला आहे किंवा त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आपल्या मागण्या मान्य करून घेण्याकरिता शासनाकडून, तर राज्य शासनाने अशा या या मजुरांच्या कामगारांच्या मागण्या पूर्ण करून त्यांना न्याय मिळू न्याय द्यावा असं मी राज्य शासनाला आवाहन करतो. आणि जर राज्य शासनाने अशा प्रकारचं या गोरगरीब मजुरांच्या मागण्यांच्या मा न्यायाला अन्यायाला जर पुन्हा म्हणजे चालू ठेवलं तर मी मावळा संघटनेच्या माध्यमातून राहुल देव मनवर राज्य शासनाला पा तो प्रश्न सुटेपर्यंत झोप लागू देणार नाही. त्यांच्या त्यांच्या या अन्यायाला वाचा फोडल्याशिवाय आणि त्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. याकरिता राज्य शासनातील मंत्री असोत, अधिकारी असोत आणि त्या विभागाचे जे कोणी म्हणजे खालचे अधिकारी, आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त असतील यांना मी झोप लागू देणार नाही असं मी मावळा संघटनेच्या वतीने या आपल्या जे news twenty four Maharashtra news twenty four न्यूजच्या माध्यमातून त्यांना जाहीर करतो आणि आव्हान देतो.